प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची दुर्दशा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरोगामी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात पुढारलेला महाराष्ट्र म्हणून आपल्या राज्याची ओळख होती, परंतु सध्याची महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती राजकीय संस्कृती पाहता जो एकेकाळी पुरोगामी आणि राजकीय सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ महाराष्ट्र म्हणून ओळखला जात होता, त्या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती सध्या अत्यंत खालच्या पातळीवरती गेल्याचं दिसत आहे. यशवंतराव चव्हाण, SM Joshi यांच्यासारखे दिग्गज राजकारणी, प्रख्यात्रे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये राजकीय नेत्यांची नीतिमत्ता आणि त्यांचं कार्यकर्तृत्व, सत्ता मिळवण्यासाठी केले जाणारे प्रयत्न, सत्तेसाठी केले जाणारे प्रयोग किंवा पक्ष फोडाफोडीचं राजकारण आणि सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा केलेला अवलंब यामुळे कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणातील नीतिमत्ता, राजकीय संस्कृती पूर्णपणे तळाला गेल्याचं दिसत आहे. ज्या पद्धतीचे सत्तेचे प्रयोग सध्या महाराष्ट्रात होत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने पक्ष फोडाफोडी असेल, त्याचबरोबर मनी आणि मसल पॉवर असेल, कधी हवेतला गोळीबार असेल, प्रत्यक्षातला गोळीबार असेल, जे नेते एकमेकांच्या व्यासपीठावरती अगदी आनंदाने मतभेद असताना सुद्धा जात होते, ज्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची उदाहरणे दिल्लीमध्ये चर्चेत होती, तीच महाराष्ट्राची राजकीय संस्कृती सध्या वेगळ्याच वळणावरती दिसत आहे. आज महाराष्ट्रामध्ये एका राजकीय पक्षाचा नेता आणि दुसऱ्या राजकीय पक्षाचा नेता एकाच व्यासपीठावरती येताना दिसत नाही. राजकीय नेत्यांच्या मध्ये मनभेद वाढल्याचं दिसत आहे. राजकारणामध्ये मतभेद जरूर असावेत, पण मतभेद मनभेद नसावेत. आणि कुठंतरी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाकडून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या सूत्रावरती जे राजकारण चालत होतं त्याऐवजी 80% राजकारण आणि 20% समाजकारण या सूत्रावरतीच सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण चालतंय का काय असं वाटत आहे.
ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रश्न उभे आहेत किंवा ते सोडवण्यासाठी ज्या पद्धतीनं राजकीय नेत्यांकडून प्रयत्न होणं गरजेचं आहे किंवा सत्ताधाऱ्यांकडून किंवा विरोधकांकडून प्रयत्न होणं गरजेचं आहे किंवा जी प्रगल्भता हे प्रश्न सोडवण्यासाठी नेत्यांकडून अपेक्षित आहे ती राजकीय प्रगल्भता कुठंतरी महाराष्ट्रातील नेते गमावत असल्याचं दिसत आहे. आरक्षणाच्या प्रश्नाने महाराष्ट्रामध्ये गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे. राजकीय पक्षांच्या पलीकडे जाऊन खरं तर आरक्षणाचा प्रश्न नेत्यांनी सोडवला पाहिजे, परंतु हा प्रश्न सोडवण्याऐवजी याचं राजकारणच जास्त होताना दिसत आहे. शेतकरी असतील, मजूर असतील, कामगार असतील, महिला असतील किंवा महिलांची सुरक्षा असेल, शिक्षण असेल किंवा आर्थिक क्षेत्रातील महाराष्ट्रातील जाणारी गुंतवणूक, दुसऱ्या राज्यामध्ये जाणारी गुंतवणूक असेल, यामुळे कुठंतरी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये अनेक प्रश्न असून सुद्धा देखील ना सत्ताधाऱ्यांकडून हे प्रश्न सोडवण्यासाठी पाहिजे तसे प्रयत्न होताना दिसत आहेत ना विरोधकांकडून. केवळ सत्ता मिळवणं हेच अंतिम ध्येय आणि साध्य मानलं जात आहे. सत्ता कशासाठी असते, सत्तेच्या माध्यमातून सरकार कशा पद्धतीनं चांगली पुरोगामी धोरणं निर्माण करू शकतं याची उदाहरणे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय निर्णय होताना दिसत आहेत किंवा सरकारकडून किंवा विरोधकांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, त्याचबरोबर विधिमंडळातील चर्चा असो किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या सार्वजनिक व्यासपीठावरती चर्चा असो, यामुळे कुठेतरी महाराष्ट्राचा राजकीय पोत किंवा महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडल्याचं जाणवत आहे. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकीय प्रगल्भतेबाबत, महाराष्ट्राच्या नीतिमान राजकारणाबाबत आणि राज्यकर्त्यांबाबत देशपातळीवरती उदाहरणं दिली जायची, परंतु सध्या पक्षीय फोडाफोड आणि सत्ता मिळवण्यासाठी आरोप प्रत्यारोप ज्या पद्धतीनं पाहायला मिळत आहेत त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्रातील जनता आणि राजकीय नेते हे दिशाहीन होताना दिसत आहेत. ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले जातात आणि सत्ता मिळवण्याच्या अगोदर किंवा मिळाल्यानंतर ज्यामध्ये गटातटाचं राजकारण पाहायला मिळतं, मनभेदाचं राजकारण पाहायला मिळतं, द्वेषाचं राजकीय संघर्षाचं राजकारण पाहायला मिळतं, तेच ग्रामपंचायतीचं राजकारण महाराष्ट्राच्या पातळीवरती म्हणजेच महाराष्ट्र राज्य पातळीवरती होताना दिसत आहे. याला जबाबदार कोण, जनता की आताचे नेते? याचा खरं तर सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील राजकीय संस्कृती बिघडवण्यात कोणताही एक पक्ष जबाबदार नाही, त्याला सर्वच राजकीय पक्ष जबाबदार आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये खरं तर जनतेची सुद्धा भूमिका आहे. त्यामुळं महाराष्ट्राचा राजकीय प्रगल्भपणा, महाराष्ट्रातील नेत्यांचा जाणतेपणा, नीतिमानपणा, पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, ही जर महाराष्ट्राची ओळख देशामध्ये आणि सर्व जगामध्ये कायम ठेवायची असेल तर महाराष्ट्रातील राजकारण हे एका नीतिमान अशा वळणावरती आणावं लागेल आणि त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेला एक ठाम अशी भूमिका घ्यावी लागेल. राजकारणातील गुन्हेगारीकरण असो अथवा राजकारणामधील किंवा सत्तेमधील मनी आणि मसल पॉवर असो, या सर्वांचा बंदोबस्त येणाऱ्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या काळात जनतेलाच करावा लागेल. राजकीय नेते बदलणार नाहीत, त्यासाठी जनतेला बदलावं लागेल. जनता बदलली तर राजकीय नेते आपोआप बदलतील, परंतु त्यासाठी जनतेला बदलावं लागेल. जनता यासाठी तयार आहे का? कारण वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या समर्थकांमध्ये सध्या महाराष्ट्रातील जनता विभागली गेलेली आहे. परंतु राज्य म्हणून किंवा देश म्हणून आपला विकास होतोय की नाही आणि सरकारच्या किंवा विरोधकांच्या ज्या मागण्या असतील किंवा त्यांचे जे धोरण असतील, त्यांचं कृती कार्यक्रम असतील, त्याचा फायदा खरंच जनतेला होतोय का, याचं निष्पक्षीय निरपेक्षपणे खरं तर एक परीक्षण हे जनतेनंच केलं पाहिजे. त्यामुळं महाराष्ट्राची जी बिघडलेली राजकीय संस्कृती आहे ती जर चांगल्या वळणावरती आणायची असेल आणि पुन्हा एकदा पुरोगामी महाराष्ट्र किंवा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपल्याला देशभरामध्ये चांगली ओळख निर्माण करायची असेल तर अर्थातच जनतेला येणाऱ्या काळात मोठे निर्णय घ्यावे लागतील.
महाराष्ट्राची आर्थिक आणि सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी नक्कीच इतर राज्यांपेक्षा चांगली आहे, परंतु ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्राचा राजकीय प्रगल्भपणा कुठेतरी कमी पडताना दिसत आहे किंवा नेत्यांमध्येच राजकीय प्रगल्भपणा किंवा जाणतेपण किंवा नीतिमत्ता कमी दिसत आहे, त्यामुळं नेत्यांचे समर्थक त्यांच्यामध्ये सुद्धा नीतिमत्ता कमी वाटत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात महाराष्ट्राला देशासमोर एक वेगळं उदाहरण ठेवायचं असेल आणि आपली जी पारंपरिक ओळख आहे, पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, देशाला धोरणात्मक बाबतीत दिशा दाखवणारा महाराष्ट्र आणि आपल्या एकंदरीत राजकीय आचरणातून, सामाजिक आचरणातून देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र, ही जर ओळख कायमस्वरूपी जपायची असेल तर महाराष्ट्रातील जनतेला बदलावं लागेल. जनता बदलली तरच नेते मंडळी बदलतील. जनता बदलली नाही किंवा मतदार बदलले नाहीत तर नेते मंडळी बदलणार नाहीत. केवळ सत्ता मिळवणं हेच राज्यकर्त्यांचं काम नाही किंवा एक काही ठराविक राजकीय पक्षांना सत्तेवरती बसवणं हे जनतेचं काम नाही किंवा मतदारांचं काम नाही. सत्ता आणि राजकीय पक्ष आपल्या मार्गावरून दूर जात नाहीत ना, नीतिमत्ता सोडत नाहीत ना, राज्यघटना असो अथवा मानवता असो, या पलीकडे जाऊन राजकीय नेत्यांचं आणि राजकीय पक्षांचं आचरण होतंय का हे सुद्धा खरं तर मतदारांनी आणि जनतेने पाहायचं असतं आणि यामध्येच कुठेतरी जनता कमी पडताना दिसत आहे. त्यामुळं दोष एकमेकांवरती दाखवण्यापेक्षा दोष आपल्या आतच आहेत म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन राज्याचा विचार करावा लागेल आणि देशाचा विचार करावा लागेल. आणि सध्या जी महाराष्ट्रामध्ये मनी आणि मसल पॉवर, पक्षीय फोडाफोडी आणि राजकीय मनभेद, मतभेद नाही म्हणत मी, मनभेद म्हणतोय, किंवा राजकीय द्वेष ही जी संस्कृती वाढत आहे ती संस्कृती कमी करण्यासाठी आणि महाराष्ट्राची पारंपरिक ओळख पुन्हा एकदा महाराष्ट्राला मिळवून देण्यासाठी मतदारांना आणि एकंदरीत जनतेला जागरूक व्हावं लागेल, तरच आपण खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्र किंवा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणू शकतो. आणि हे निर्माण करण्यामध्ये जनतेची सर्वात महत्वाची आणि निर्णायक भूमिका आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.